सीपीआरच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारून एका रुग्णानं आज आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान उपचार सुरू असताना सायंकाळच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. साताप्पा लोहार असं त्याचं नाव असून विषारी औषध प्राशन केल्यानं त्याला उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल केलं होतं. तो मूळचा भुदरगड तालुक्यातील अकुर्डे इथला आहे. भुदरगड तालुक्यातील गारगोटीजवळच्या अकुर्डे गावातील साताप्पा लोहार यांनी विषारी औषध प्राशन केल्यानं त्यांच्यावर सीपीआरमध्ये उपचार सुरू होते. दरम्यान लोहार पती पत्नींमध्ये चर्चेदरम्यान किरकोळ वाद झाला. त्या रागातून साताप्पानं सीपीआरच्या दूधगंगा इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील खिडकीतून अचानक उडी मारली. तो पोर्चच्या छतावर पडून गंभीर जखमी झाला. साताप्पाच्या या कृत्यामुळे सीपीआरमध्ये एकच धावपळ उडाली. पोर्चवर पडलेल्या साताप्पाला खाली घेण्यासाठी बराच वेळ सीपीआरमध्ये शिडी सापडत नव्हती. कसंबसं साताप्पाला खाली उतरवलं आणि पुन्हा उपचारासाठी अतिदक्षता विभागात दाखल केलं, पण उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद लक्ष्मीपुरी पोलिसात झाली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक दिलीप पवार करत आहेत.